श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला सांगत आहे की जर हा संदेश ऐकण्यात तू संपूर्णपणे यशस्वी ठरलास तर तुझ्याकडे ते सुख, समाधान आणि तो आनंद इतक्या वेगवान गतीने तुझ्यापर्यंत येईल की तुला विचार करण्याची देखील सवड मिळणार नाही. बाळा, तुम्ही इच्छिलेले जे काही आहे ते तुमच्याकडे अगदी सहजरित्या पोहोचून जाणार आहे. तेव्हा आता चिंता नसावी, कारण तुमचा देव तुमच्या पुढे आला आहे. तुम्ही मला ब्रह्मांड नायक म्हणताना मग माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. जर तुम्ही या क्षणाला देखील काही गोंधळात असाल, काही प्रश्नात असाल, काही काळजीत असाल तर थोडा निश्चिंत व्हा आणि श्वास घ्या. मी पुढच्या क्षणाला तुमच्यातून ते सगळे काही चिंतेचे प्रश्न काढून घेईल, तुमच्यातून ते दुःख नष्ट करीन, तुमच्यासाठी ते आरोग्य देईल ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन आनंदाने व्यतीत कराल. मी तुमच्यासाठी ते सर्व सुख घेऊन आलो आहे जे तुम्हाला हवे हवेसे आहे. तुमच्यावर आज देवांच्या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. तुम्ही तो अगदी पुढल्या क्षणात देखील अनुभव कराल. हा संदेश त्यांच्यापर्यंतच पोहोचेल जो माझे ध्यान, चिंतन, मनन करतो, माझे नामस्मरण करतो, ईश्वराचे चिंतन करतो, कारण त्याचे मन अगदी पवित्र आहे. तो पवित्र आत्मा आहे जो या क्षणाला हा संदेश ऐकत आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या कितीतरी अडचणी दूर करण्याचे मार्ग तुला दाखवणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. येणारा काळ तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि वैभवाने परिपूर्ण आहे. आज या क्षणापासून जर तू कुठली चिंता करत असशील तर ती चिंता आणि ते मनातले काही प्रश्न माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण या क्षणापासून माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. देव म्हणतात, बाळा, या आधी तुम्ही काही कर्म केली आहेत जी तुमच्यासाठी योग्य होती आणि ती तुम्ही पार केली आहेत. आता काळजी करण्याचे काही कारण उरत नाही, कारण आज या क्षणाला मी तुमच्या समोर आहे ते तुमच्या पुण्याईच्या बळावर. तुम्ही मला गुरुरूपात प्राप्त केले आहे ते तुम्ही नामस्मरणामुळे, तुम्ही केलेल्या माझ्यावर श्रद्धेमुळे, तुम्ही केलेल्या माझ्या विश्वासामुळे तुम्ही आज इथवर आहात. आणि आता इथून पुढे तुम्ही ज्याही सुखांना आणि सुखांच्या आशीर्वादांना प्राप्त करणार आहात तो तुमच्यासाठी एक दिव्य आशीर्वाद आणि चमत्कार होणार आहे, कारण तुम्ही भक्तीत दंग आहात, तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात, तुम्ही तुमच्या कर्मांमध्ये ते योग्य करत आहात ज्यामुळे देवसुद्धा तुमच्यावर प्रसन्न आहेत. आज तुम्हाला कितीतरी असे संकेत प्राप्त होतील ज्यामुळे तुम्ही ईश्वराची भक्ती खऱ्या मनाने श्रद्धेने करत आहात याची जाणीव तुम्हाला आज होणार आहे. देव तुमच्यासोबत तुमच्यासाठी कार्य करत आहेत. देवाचे कार्य अविरत सुरू आहे. ते तुमच्या जन्मापूर्वीही सुरू होते, ते तुम्ही आहात तरी सुरू राहणार आहे आणि या जगाच्या अनंत काळापर्यंत ते सुरू राहील. तेव्हा आता निश्चिंत होण्याची वेळ आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्याकडे खूप काही शुभ घटना होणार आहेत. तुमचे जीवन अगदी आनंदात आणि ज्या उत्साहात तुम्ही पाहू इच्छिता त्या सर्व काही आनंदाने तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. आशेला सोडू नका, कारण आशेसोबत तुमचा देव निरंतर आहे. जेव्हा तुम्ही आशा आणि निराशेच्या मधात असता त्याही काळात तुमचा देव तुमच्यासाठी कार्य करत आहे हे विसरू नका. जरी आज काही कठीण वाटत असले तरीही उद्या ते तुमच्यासाठी अगदी सहज शक्य होईल, कारण देव तुमच्यासाठी अशक्यही शक्य करणार आहेत.
देव म्हणतात, बाळा थांब, हा संदेश सोडून मध्येच जाऊ नकोस, कारण तुला सांगायचे आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या बाजूने मोठा निर्णय घेतला जात आहे. तुम्ही त्यासाठी तयार आहात का? जर तुम्ही तयार असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज मध्यरात्री हे घडेल. हा बदल खूप आधी व्हायला हवा होता. देव पिता म्हणतो, माझ्या प्रिय मुलांनो, हा संदेश तुम्हाला पाठवताना मलाही खूप आनंद होत आहे, कारण जेव्हा तुमचे मन आनंदित असेल तेव्हा तुम्हाला तो मिळेल, कारण मी तुम्हाला तेच पाठवणार आहे ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल, त्या आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्या त्या सर्व काही समस्येचे निराकरण करून तुमच्या जीवनात तो आनंद देत आहे. माझ्या मुला, तुझ्या समस्या संपण्याची वेळ आली आहे. मी तुझ्यावर खूप आनंदी आहे, कारण तुम्ही तुमच्या बाह्य वातावरणावर नाही तर तुमच्या अंतर्गत वातावरणावर काम करत आहात, तेव्हा मी तुमच्याकडे तो आनंद देत आहे. आज तुम्ही जे पाहत आहात, जे इतरांना अदृश्य आहे, माझ्या मुला, हे शक्य आहे, कारण ऊर्जा तुमच्या अज्ञान चक्रामध्ये प्रसारित होत आहे आणि हळूहळू तुम्ही त्यामधून प्रवेश करत आहात, जिथे माणूस फक्त सूक्ष्म शरीरातूनच प्रवेश करू शकतो. माझ्या मुला, लवकरच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अनुभव करशील. हा माझा तुला आशीर्वाद. येणारे 48 तास तुमचे स्वप्नातील तुम्हाला आश्चर्यकारक करणारे असे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देवाजवळ शंका कुशंकांना स्थान नाही, तेव्हा तुमच्यासाठी अशक्यही शक्य करणार आहेत देव. तेव्हा देवांवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा.
कृतीसाठी स्वतःला तयार करा, कारण तुमच्या दिशेने, तुमच्या बाजूने देव कार्य करत आहे. तुम्ही जे काही इच्छिलेले आहे ते काही क्षणात देखील तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तेव्हा सज्ज व्हा आणि देवांचे आशीर्वाद घेण्यासाठी तत्पर राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नामघोष करायला विसरू नका. नेहमी नाम जाप करा. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा देव लवकरात लवकर पूर्ण करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. जे कोणी या क्षणाला हा संदेश मनपूर्वक ऐकत आहेत त्यांना श्री स्वामी समर्थ माऊली त्यांच्याकडे भरघोस यश, आनंद, ऐश्वर, सुख, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.